मी बऱ्याच दिवसातून या वेळेला तालुक्यातल्या गावांच्या मध्ये जातोय आणि लोक गावचे सांगतात की निवडणुकीमध्ये काही लोकांचा विरोध खूप झाला झाला, विसरून जायचं, लक्षात ठेवायचं नाही. सूडाचं राजकारण आपण कधी करत नाही. पण एक गोष्ट बारामती तालुक्यात जनतेने सिद्ध केली, नेते गावाचे होते त्यांचं दुकान काही चाललं नाही. सा- सामान्य माणसं जी आहेत, साधी माणसं आहेत, लहान शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, त्यांचं दुकान जोरात चाललं. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये नवी पिढी, तरुणांची पिढी ही पुढे आली. या तरुणांच्या पिढीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल, प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणं आम्हा लोकांची जबाबदारी राहील, ती काळजी केली जाईल. या सगळ्या तरुण पिढीला ज्यांनी निवडणुकीत पुढाकार घेतला त्यांना ताकद देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांच्या शोधून घेणं या कामात आम्हा लोकांचं लक्ष राहील, एवढीच खात्री या ठिकाणी देतो.